नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. कशा आहात? सर्वांनी मजेतच असायला पाहिजे. मित्रांनो, माझ्या रुग्ण मित्रांचा काही मला प्रश्न होता की सर तूप खाल्ल्याने वजन वाढते का? बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांचा प्रश्न होता की सर पोळीवरती जे लोक तूप लावून खातात तर त्या व्यक्तींचे जे आहे किंवा त्या लोकांचे जे आहे या ठिकाणी वजन वाढतं का? बऱ्याच लोकांमध्ये बघा मित्रांनो, या ठिकाणी असे बरेचशा प्रकारचे संभ्रम असतात. त्याचबरोबर एक काय म्हणता येईल त्याला, अर्थातच अर्धवट नॉलेज. या ठिकाणी कोणाला नाव ठेवायचं नाहीये किंवा कोणाबद्दल मी काही कोणाला हेतुपुरस्सर या ठिकाणी बोलत नाहीये. फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मला फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगा की आपले आजोबा, वडील, आपले पूर्वज जे आहेत किंवा आपले घरातले जे पण व्यक्ती आहेत हे हे लोक तूप खात नव्हते का? सगळ्यात सोपं आणि छोटंसं उत्तर या ठिकाणी की होय, तर ते सर्व लोक जे आहेत या ठिकाणी तूप खायचेच. बघा मित्रांनो, या ठिकाणी फक्त फरक एवढा होता की ते लोक जे आहेत की बाबा ते खरोखर गावरान आणि प्युअर तूप या ठिकाणी ते वापरायचे आणि खाण्यामध्ये त्याचा समावेश असायचा. त्याचबरोबर आपण काय करतोय की आपण जे पण आहे की बाबा नकली, अर्थातच की काय डुप्लिकेट तूप जे आहे आपण या ठिकाणी वापरतोय आणि त्या ठिकाणी जे आहे की त्याचमुळं बरेचसे जे त्रास आहेत किंवा बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत या ठिकाणी आपल्याला त्याला सामोरं जावं लागतं. बघा मित्रांनो, जर आपल्याला गावरान गाईचे जर खरोखर गावरान गाईचेच आणि गावरान तूप जर भेटले तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुम्ही मन भरून खा, पोट भरूस तर खा, कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला दुष्परिणाम दिसणार नाही. या उलट जो आहे तुम्हाला फायदाच फायदा या ठिकाणी तुम्हाला नक्कीच दिसेल. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे नुकसान जे आहे या ठिकाणी नक्कीच होणार नाही. मित्रांनो, लोक म्हणतात की खरंच तूप खाल्ल्यामुळे लठ्ठपणा वाढतो. मी म्हणतो नक्कीच तुम्हाला की नक्कीच तुम्ही तूप खा, लठ्ठपणा वाढणार तर नाही, पण याचबरोबर वजन जे आहे तुमचं या ठिकाणी कमी होणार. तुम्ही स्वतः देखील याचा अनुभव स्वतः घ्या. मित्रांनो, तुम्ही जास्त या ठिकाणी तुम्हाला फक्त एक सांगू इच्छितो, तुम्ही स्वतःच याचा अनुभव घ्या, त्यानंतर तुम्हाला स्वतः याचा फरक जो आहे या ठिकाणी दिसेल. तुम्ही जास्त जाड होऊ शकत नाही या ठिकाणी मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो, किंवा तुमचं वजन जे आहे किंवा तुमचं फॅट जे आहे या ठिकाणी नक्कीच तुमचं हे वाढणार नाही. बऱ्याचशा लोकांमध्ये हा जो आहे हा संभ्रम आहे. त्याचबरोबर आपल्याला जे आहेत की बाबा हा आपल्या मनाचा गैरसमज देखील आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल, किंवा बऱ्याचशा लोकांचा ऐकून सुद्धा या ठिकाणी आपल्याला त्याचा तो त्यांच्यामुळे निर्माण झालेला गैरसमज आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. पण मित्रांनो, हा जो पण साईड इफेक्ट आहे किंवा जो पण आपल्या शरीरावर तो दुष्परिणाम जो आहे हा फक्त नकली तुपामुळेच आपल्याला आपल्या शरीरावरती या ठिकाणी दिसू शकतो. त्याचमुळे वेगवेगळे विविध प्रकारचे त्रास आपल्याला या ठिकाणी होऊ शकतात, पचनाचे विकार देखील या ठिकाणी होऊ शकतात, हार्मोनल इम्बॅलन्स देखील या ठिकाणी होऊ शकतं. तर मित्रांनो, या ठिकाणी नक्कीच आपल्याला जे आहेत की बाबा डुप्लिकेट अर्थातच की काय नकली तुपामुळे बरेचसे साईड इफेक्ट अर्थातच दुष्परिणाम आपल्याला या ठिकाणी नक्की दिसू शकतात. फक्त एकच काळजी घ्या आणि एकच खात्री मात्र तुम्ही या ठिकाणी घ्या की तुम्ही गावरान तूप कितीही खा, त्याचबरोबर कितीही कुठल्याही प्रमाणामध्ये जर तुम्ही त्याचं खाल्लं तर आणि लहान बालकांपासून सर्वांनीच या ठिकाणी तुम्ही ते खूप तुपाचा जो आहे या ठिकाणी नक्कीच समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकता किंवा तुम्ही पोळीला लावून देखील या ठिकाणी तुम्ही खाऊ शकता. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत या ठिकाणी तुम्हाला नक्कीच दिसणार नाही. मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. तुमचे कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील किंवा किंवा तुम्हाला जर आणखीन काही विचारायचं असेल तर माझा नंबर तुम्हाला या ठिकाणी सांगतो, नक्कीच आवर्जून तुम्ही मला फोन करू शकता किंवा तुमचा व्हॉट्सअपवर देखील तुमचा मेसेज मला टाकू शकता. त्याचबरोबर आपल्या कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही तुमचे प्रश्न या ठिकाणी नक्कीच मला विचारू शकता. मित्रांनो, माझा नंबर आहे nine zero four triple nine three triple one. या नंबरवरती आपण आवर्जून संपर्क साधावा. माझ्या वेळ परत नक्कीच मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध राहील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.